कॅफेसारखी कोल्ड कॉफी घरी बनवता आली तर बाहेर पिण्यासाठी जायची गरजच पडणार नाही. तर आज आपण अगदी कॅफेवर मिळते तशी फेस असलेली कोल्ड कॉफी घरी बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची भरणी घेतलेली आहे किंवा जार घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉफी पावडर टाकून घ्यायचे, कुठलीही कॉफी वापरा. त्यानंतर यात आपण 4 चमचे साखर टाकून घेऊया. साखर ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करून घेऊ शकता. आणि त्यानंतर यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, पण पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केलेलं पाणी यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त टाकायचं नाही. थोडंसं पाणी टाकून घेतल्यानंतर आपण या भरणीला झाकण लावायचे आणि झाकण लावून ही भरणी हलवून घ्यायचे. हात दुखेपर्यंत आपल्याला ही हलवून घ्यायचे, म्हणजे कॉफी आणि साखर पाणी हे मिक्स करून घ्यायचे. खूप वेळ हलवायचे, किमान 3-4 मिनटं. आणि 3-4 मिनटांनी आपल्याला मस्त अशी ही फेस फेस तयार झालेली कॉफी दिसेल. मी ती तुम्हाला झाकण काढून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी आपली कॉफी तयार आहे. त्यानंतर आपण इथे एक मग घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला हवी तेवढी कॉफी टाकून घ्यायची आणि त्यानंतर यात आपण थंड असलेलं दूध टाकून घेऊया. एकदम थंड दूधच आपल्याला वापरायचं आहे. आपण कोल्ड कॉफी बनवत आहोत त्यामुळे थंड दूध टाकून घेतलेलं आहे. आणि वरून आपण थोडीशी आणखी इथे कॉफीची पावडर टाकून घेतलेली आहे, किंवा तुम्ही इथे चॉकलेट बारीक करून टाकून घेतलं तरी चालेल. त्यानंतर यात आपण थोडासा एखाद बर्फ टाकून घेऊया, म्हणजे बर्फाचं एखादी पीस टाकून घ्यायचं आहे. आणि ही आपली अगदी कॅफेसारखी झटपट होणारी कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात होते आणि प्यायला खूप मस्त लागते. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की कोल्ड कॉफी करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.